आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात उमटलेल्या विविध तरंगांशी. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांच्या एका फोटोमुळे राज्यभरात जोरदार चर्चा रंगली. नवी दिल्लीतल्या संघाच्या राष्ट्रसेविका समितीच्या शाखेला सुनेत्रा पवारांनी हजेरी लावली. भाजपच्या लोकसभा खासदार kangana ranaut यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी ही सभा भरली होती. या फोटोत सुनेत्रा पवारांच्या हातात माईक आहे. बाजूला भारत मातेसोबत dr hedgewar आणि golwalkar गुरुजींचाही फोटो आहे. सुनेत्रा पवारांनी सुद्धा kangana ranaut यांच्यासोबत फोटो पोस्ट केला, मात्र काही वेळानं ती पोस्ट डिलीट केली. विशेष म्हणजे महायुतीत असूनही ajit pawar कधीही संघाच्या बैठकीला हजर राहत नाहीत, पण तिकडे दिल्लीत सुनेत्राताई थेट राष्ट्रसेविका समितीच्या शाखेत सहभागी झाल्यानं चर्चांना पेव फुटलं. या बैठकीबाबत झालेल्या चर्चेनंतर सुनेत्रा पवारांनी पोस्टद्वारे आपलं स्पष्टीकरण दिलं. पाहूया. एका मीटिंगमध्ये माझ्या उपस्थितीबाबत चर्चा सुरू आहे, ज्याबाबत मी स्पष्टीकरण देऊ इच्छिते. त्यामागे कोणताही राजकीय उद्देश नव्हता. यात इतर महिला खासदारही सहभागी होत्या. राज्यसभेच्या खासदार म्हणून आणि बारामतीमध्ये दीर्घकाळ सामाजिक कार्य करत असताना मला विविध महिला संघटनांच्या कामाची प्रत्यक्ष ओळख करून घेण्याची उत्सुकता असते. त्या बैठकीत विविध राज्यातील महिला सहभागी होत्या. त्यांचे उपक्रम आणि कार्यपद्धती समजून घेण्यासाठीच मी तिथे गेले होते. त्यावेळी मला बोलण्यास सांगितलं तर मी फक्त दोन शब्दात माझी भूमिका मांडली. कृपया माझ्या या उपस्थितीचा राजकीय अर्थ काढू नये, असं सुनेत्रा पवारांनी पोस्टद्वारे सांगितलंय.